राम कृष्ण सुनबाई सुनबाई सुनभाई हो सुन आले का गावभर हिंडून काय कशाला का तिंदा तीनदा आवाज देता काम धंदा तर काही करायचं नाही बाहेरून इकडून तिकडून आला हिंडून का लगेच सुनबाई सुनबाई बोंबलायचं दारातूनच आहे का नाही काय आहे आता आमच्या म्हाताऱ्या माणसाला काम होत असते तुम्ही दुनियाची म्हातारी माणसं काम धंदा करतात तुम्हाला करायचं नाही ना मग ते कारण आहे आम्हाला काम होतं का बाकी जे काय म्हातारी माणसं नाहीत का तुमच्यापेक्षा जास्त काम करतात आपल्याला खाल्लेलं ताट सुद्धा उचलता येत नाही जशी मला सालानी ठेवली इथं करबाई काम सगळी उगतच घेतलंय मी अगं सकाळपासून तुकडा नाही पोटात चांगली गोष्ट आहे मग तुकडा नाही पोटात काम तरी काय केलंय तुकडा खाण्याजोगं काय काम धंदा केलाय सकाळपासून तर खायला द्यायचं माणसानी काम केलं तर खावं न काम करता खायला सुद्धा लाज वाटली पाहिजे ना घरात फुकाटच खायचं नुसते तुकडे तोडायचे घरातले मस्त खरंय बाई तुझं काय खरंय बाई तुझं पण मनावर नाही घ्यायचं एखादं राखांतरी तरी वाचत त्या वावराला लोक चोरू चोरून येतात राहनातलं सगळं तरकारी ठेवतात नीट का नीटनेटके तेवढं होत नाही का तुमच्या मी जाऊ देते ना कोरभर बाखर द्यावीच लागन ना आता उपकार करणारे जाऊन माझ्यावरती तिथं बसणारे झोपले नाही खाऊन पिऊन जाऊन तिथं म्हणजे बरं हाय का नाही कोण बघायला तरी तुमच्याच मनावरती तर सगळं चालतंय करायची काम तवा करायची जावं होत नाही पोरगा आलं का लगेच रडगाणं चालू करायचं माझ्या नावाचं अनबाई तेवढी भाकर जोर काम केलेत आणते ना किती काम केलेत साऱ्या दुनियाला माहिती न रा खा खा पाटा पाटा आम्हाला ती ताटली गासायची परत एक ताटली राहील त्याचीच मी नाही मोकळी मग घासायला सुन बायू काय अगं बाकरले कडाकी आता रात्रीची असल्यावर कडाकच लागल ना अगं पण चाव चावन काय सारखेला मस्त चावण दिलेत ना दात एवढे मस्त बाकीच सगळं चावतंय मग बाकरीला काय रोग आला रात्री कोणी सांगितलं होतं का शेजारी खाऊन या तिथं जेवण आले मग तुमच्या वाट्याची काय मी खाऊ का शिवी घ्या ती खाऊन अगं जेव्हा नाही बाई पाच मिनिटं बसाय गेल तो तिकडे फक्त मग खाल्लं तर तिथंच खाऊन आले ना हे शिळ पडलं ना हे कोणी खायचं मग खाऊन घ्या काय नाही होत सगळं चावते नाटकं येत आपली उगच लोकांच्या दारांनी सगळं लो गिळायला गोड लागत घरचं खायचं म्हणल्यावरती दात नाही हे नाही ते नाही खाऊन पाटा पाटा लय काम पडल्यात मला सुनबाई काय मला काही खावायचं नाही बहुद्या राहू दे तर राहू द्या पण एवढं ध्यानात ठेवा आता नाही खाल्लं का संध्याकाळी हेच खायची तुमचं शिळं फेकून द्यायचं काय किती मोला मागायचं तुम्हाला काय काढायचं आपल्याला रुपया कामवायची अक्कल नाही आहे का नाही आणि वायला लावायचं अ भाई मग शिळं पाक आ, का तू तुमच्या संसारासाठी काही करायची तयारी आमची मग काळजी करू तू हां मग खावंच लागन काय ऑप्शन नाही तुमच्याकडं मी काय मोकळी नाही एवढ्याला फेकून द्यायला राम कृष्ण हरी मिळाले परत एवढंच चाललं आहे यांचं तुमचं नाही म्हणले जेवायला का बर कुठ निघाले मग आता काय नाही बाबा आमच्या म्हात्या माणसाचं काय काम येते जातो आपला वावरात बसतो तेवढीच राखण नाही आता तुम्ही थकल्या काय झालं नेमकं तुम्हाला काय नाही बाबा सकाळपासून भूक लागली मला तिथं सगळं तसंच दिसतंय मला का बरं का म्हण नाही खाल्लं चला बरं होतो मला चला आणि हे काय बाकर काय ते जाकण ठेवायचं राहिलं टोपल्यावरती ना, ना दी, त्याच्यामुळं अरे जाक नाही बाकर शिळीत दिसते मला कालची नाही शिळी कशाला देईन मी तात्यांना झाकण राहिलं होतं ठेवायचं त्याच्यामुळं अरे एवढं अरे दिसती बाकर झाकण दिसते ठेवायचं नीट करायला काय झालं तुला आता नीट केलं होतं ना ते कधी आज जाऊतात घरात उद्या बाहेर जाऊत मग मी काय कळत असलं तारी तिक काय तू आपलं म्हणजे आणि ही बाजी कुठून आणली एवढी उडशी एवढाच बाकत करायची जेवायला तू खाऊन दाखवत एवढं मला अहो मग आता तेवढच होत मग त्यांना भूक लागली मग दिलं मी नाही तुझ्या बापाला असं केलं जमन का सांग बघतो तुझ्या बापाला असं केलं जमन अरे बाबा नको जाऊ ती जाऊ आता थांबा तुम्ही दरवेळेस जर दर असं होत असाल तर काय करणार मी उग आज मी आलोय मला कळालंय म्हणून ठीक आहे अरे काय लागतंय म्हातारे माणसाला अरे म्हणलं कस काय एवढं हे झालं तर मग काय माझ्या मुळे थोडी झालेत आता ते वयामानानुसार झाले असतील काढ त्यांचं वयामान तू काढ तुला राहायचं असला तर राहणार तू निघ तू पण सांभाळत येत ना वासले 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 एक माणूस घरच आता सांभाळायचं मग काय आता माग पुढे फिरत बसू का मी काय केलंय तेव्हा राहणार तर राहणार काय काम करत नाही घरी बसले बसले एक तेवढं व्हाय ना वय मग काय करत नाही का मी रानातले काम अरे बाबा आमच्या म्हाताऱ्या माणसाचं काय राहिले असं ती शिळी भाकर सुनबाईने दिली मला पण तुमच्याच परपंचाला चांगले ती शिळ पाकर नका टाकून देऊ मी खात जाईन आमचं काय सोनं व्हायचंय का आता म्हातारपणात अरे तुला माहित नाही त्यांनी कसं जपलेलं आहे पहिल्या आधी खायला नव्हतं तवा त्यांनी बघितलं आहे सगळं हां तुला सगळं आयतं मिळतंय म्हणून तरी बरं तुला उपाशी ठेवा लागत दोन दिवस तवा तवा कळन तुला सगळं काय स्वासतं कसं नाही जर असं दिसलं ना मग तुला सांगतो कोणी मीन काय परा हो जाऊ द्या नाका अजून दिवस काढू चला तात्या तुम्ही जा आम्ही हलाखीत राहिलो आहे तुम्ही चांगलं नांदा म्हणजे झाले आमचं काय जातो बाबा मी ना ते चला जेवण जेवण कर करत आतमध्ये जरी घेऊन जा या तुम्ही आतमध्ये